आपण इथे समय लावून घेतलेला आहे. आता आपण महादेवाची पिंड काढू. नंदी, आता आपण नदी काढू. अशा प्रकारे इथं आपण महादेव, पार्वती, नंदी वगैरे काढून घेतलेला आहे. आता इथे आपण साहित्य मांडून घेऊ. आता आपण हळदी कुंकू वाहू. आपण महादेवाला पण हळदी कुंकू वाहू, नंदीला, पार्वतीला व नदीला व स्वतःला पण आपण लावू आता हळदी कुंकू. आधी हळद लावायची, नंतर दोनदा कुंकू लावायचं. आपल्याला साहित्य मांडू.
आता आपण इकडच्या साईडला कळस मांडून घेऊ. आता आपण ओटीचं सामान मांडू. कुंकाची डब्बी, पोत, पावडरचा डब्बा. आता ह्या साईडला मकाचं कणीस, काकडी, सीताफळ, इथं आपण केळ ठेवू. आता आपण महादेवाची पूजा करू. सर्वप्रथम आपण महादेवाला भस्म लावू. आता आपण बेल वाहू महादेवाला. ओम नमः शिवाय म्हणून बेल व्हायचं. आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे बेल. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे आपण सर्व घेतलेलं बेल वाहून झालेलं आहे. आता आपण गणपतीला आवडणारं फूल ठेवू. गणपतीपाशी महादेवाला पांढरं फुल आवडतं, आता पांढरं फुल ठेवू. वस्त्र, आता आपण दुर्वा वाहू. अक्षदा, प्रसाद म्हणून साखर ठेवू. महादेवाला, नंदीला, पार्वतीला, नदीला. आता आपण इथे पंचामृत ठेवू. आता आपण रांगोळ काढून घेऊ, कारण की रांगोळ अगोदर काढायला पाहिजे होती, पण मला पूजा करता आली नसती इथे बसून, म्हणून मी रांगोळ आता काढणार आहे.
आपण आता रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घेऊ. आपण आता महादेवाची आरती करू.